केंद्रीय मंत्री असो किंवा नसो त्या महिला असो किंवा पुरुष असो या राज्याच्या या देशाच्या नागरिक म्हणून कोणाचीही छेडछाड होणं कोणावरही असं होणं हा गुन्हा आहेच दुर्दैवी आहे, आहे। आपल्याला आठवत असेल सुप्रियाताई असतील त्यांना शिवीगाय करणारे मंत्री म्हणून बसवले गेले होते शिवीगाय केल्यानंतर त्यांना प्रमोशन दिलं गेलं तसंच अनेक लोक आता ह्या कॅबिनेट पद्धत या मंत्रिमंडळात ज्यांना मांडीला मांडी लावून बसतात त्यांच्यावर तर अनेक आरोप झाले ना कोणावर दाऊदचा पार्टनर म्हणून आरोप झाला होता कोणाला इक्बाल मिरचीचा पार्टनर आहे म्हणून आरोप झाला होता आत्ता तर अक्का कोण आहे त्याच्यावर मर्डरचा आरोप होत कोणावर किडनॅपिंगचा आरोप होतो कोणावर सरकारी घरं ढापण्याचा आरोप होत पण हे सगळं जेव्हा मुख्यमंत्री स्वतः बोलतात की मला एक स्वच्छ सरकार पाहिजे आम्हाला स्वच्छ सहकारी पाहिजे तेव्हा अशी सगळे लोक घेऊन हे स्वच्छ आहे की दाग अच्छे आहेत ह्याच्यातली भूमिका तर तुम्ही ओळखून घ्या पण ह्याच्यात हे गंभीर गोष्ट ही आहे जी मी आता हिंदीमध्ये पण सांगितली की साधारण कुठेही जगात तुम्ही जा कुठच्याही स्थिर सरकार चालण्यासाठी आणि तिथे मग ऑरेन इन्व्हेस्टमेंट असो लोकल इन्व्हेस्टमेंट असो नोकऱ्यांसाठी असेल इकॉनॉमीसाठी असेल विकासासाठी असेल कुठच्याही देशात असेल राज्यात असेल जिल्ह्यात असेल शहरात असेल गावात असेल कायदा सुव्यवस्था आणि प्रेडिक्टेबिलिटी ऑफ लॉ ह्या दोन गोष्टी गरजेच्या असतात तुमचं जगात कुठचंही प्रगत देश घ्या त्यांचं डिफेन्सचं बजेट आणि पोलिसिंगचं बजेट हे सगळ्यात जास्ती असतं आज आपल्या राज्यामध्ये गेले दहा वर्ष आपण पाहतोय चौदा पासून आत्तापर्यंत आमची अडीच वर्षी ही कोविडची सोडली तर दहा वर्षांमध्ये फडणवीस साहेबच गृहमंत्री झालेले आहेत त्या दहा वर्षांधून जवळपास साडेआठ वर्ष मुख्यमंत्री ले आणि हाऊसमध्ये जेव्हा बघतो आपण पाहिलं असेल पण आपण पाहत आलेलो आहे की दोन्ही बाजूच्या सदस्यांकडून जे भाषण होतं त्याच्यात अनेक गोष्टींचा उल्लेख होतो उत्तर थातूर मातूर दिली जातात पण पुढे कारवाई झालेली दिसत नाही का हात बांधलेले आहेत पोलिसांचे पोलिसांच्या हातात जर तुम्ही ताकद दिली हात मोकळे केले तर बरोबर पोलीस या गुन्हेगारांना जिथे लाईनवर आणायचं तिथे आणतील बर्फाच्या रागीवर झोपवतील पण कोणीतरी आपल्या पक्षात येऊ शकतो का आपल्या पक्षात नेता बनू शकतो का एखादा जिल्हा आपल्या बाजूने आणू शकतो का ह्या विचारातून जे घर राजकारण होत आहे ते राजकारण आता असं वळण घेत आहे की केंद्रीय मंत्र्यांच्या देखील मुलीला सोडलं जात नाहीये अतिशय दुर्दैवी आहे की महाराष्ट्र राज्यात अशा घटना घडायला लागल्या ज्या सामान्य नागरिकांबरोबर घडत होत्या त्या मंत्र्यांच्या मुलींमुळे